राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आल्यापासूनच महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. स्वारगेट बस स्थानक अत्याचार केसमुळे राज्यातील महिला सुरक्षा चव्हाट्यावर आली. पोलीस आणि प्रशासन नेमकं काय करतंय असा सवाल करत सरकारवर टीका केली जाते. त्यातच आता सरकारमधीलच एका बड्या मंत्र्यानं महिलेला स्वतःचे विवस्त्र फोटो पाठवल्याचे आरोप झालेत आणि हा खळबळजनक आरोप केलाय शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी. बरं, ज्या मंत्र्याचं त्यांनी नाव घेतलंय ते मंत्री महोदय सुद्धा दुसरे तिसरे कोणी नसून देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीय मानले जाणारे जयकुमार गोरे आहेत. महत्वाची बाब म्हणजे जयकुमार गोरे यांनी ज्या महिलेचा विनयभंग केलाय ती महिला काही साध्या सुध्या घरातली नाही, तर शिवकाळातील sarsenapati hambirrao bajimohite यांच्या कुटुंबातील आहे असा आरोप संजय राऊतांनी केलाय. त्यामुळे गोरे यांच्या अडचणीत चांगलीच वाढ निर्माण झाली. जयकुमार गोरे हे महिला प्रकरण नेमकं आहे तरी काय, गोरेंनी नेमकं काय कारनामा केलाय, सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात संजय राऊतांनी काय म्हटलं. तर आज सकाळीच पत्रकार परिषद घेत संजय राऊतांनी महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून दिली. स्वारगेटमध्ये जो प्रकार घडला तोच प्रकार देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत लाडके मंत्री जयकुमार गोरे यांच्याबाबत समोर येतोय. शिवकाळातील sarsenapati hambirrao bajimohite यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केला आहे या संदर्भातील माहिती आता समोर आली आहे. ती अबला पुढल्या काही दिवसात विधानभवनासमोर उपोषणाला बसते. संजय राठोड तुमच्या मंत्रिमंडळात आहेत, आता हे पात्र नवीन निर्माण झालंय. फडणवीसांनी त्यांच्या मंत्रिमंडळातील पत्ते पुन्हा एकदा पिसले पाहिजेत. ही सगळी रत्न त्यांनी एकदा तपासली पाहिजेत. जयकुमार गोरे यांच्याबाबत समोर आलेली माहिती अतिशय गंभीर असून राज्याला काळीमा फासणारी आहे अशी टीका संजय राऊतांनी केली. गोरेंनी विकृतीचा कळस केला असून आता त्यांच्या विरोधात पुरावे समोर आले आहेत. अशा मंत्र्यांना लात मारून मंत्रिमंडळातून बाहेर काढलं पाहिजे. महिलांचा विनयभंग करणारे हे मंत्री असून ते आता उघड होत आहेत. असे मंत्री तुमच्या मांडीला मांडी लावून बसणार असतील तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणत्या तोंडाने बाहेर जाऊन महिलांच्या अत्याचाराविरोधात बोलणार आहेत असा सवाल संजय राऊतांनी केला. संजय राऊत यांच्या या आरोपानंतर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही त्याला दुजोरा दिला. पश्चिम महाराष्ट्रातला रोज व्यायाम करणारा एक पैलवान मंत्री महिलेला विवस्त्र फोटो पाठवतो, दहा दिवस जेलची हवा खाऊन येतो, याच्या पुढे जाऊन दहा हजार रुपये दंड भरून माफी मागतो, मंत्री झाल्यावर पुन्हा त्या महिलेच्या मागे लागतो, ब्लॅकमेल करतो. विवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रिमंडळात असेल तर त्यापेक्षा लज्जास्पद गोष्ट असू शकत नाहीये. महाराष्ट्राच्या इतिहासात अशा काळ्या मंत्र्यांची यादी रोज वाढत चालली आहे असं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी जयकुमार गोरेंवर आपली तोफ डागली. मनोज जरांगे पाटील यांनीही गोरेंना चांगलं सुनावलंय.
जयकुमार गोरे हे कलाकार आहेत. आमदार मंत्री असताना नीट वागलं पाहिजे, गोरगरिबांना त्रास नाही दिला पाहिजे. परळीतील एक जण सगळं गबाळं घेऊन आला आहे, सगळी माहिती मिळाल्यावर गोरेला कचका दाखवतो, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. खरं तर जयकुमार गोरे यांचं हे जे प्रकरण आता समोर येतंय ते दोन हजार सोळा मधील असल्याचं बोललं जातंय. जयकुमार गोरे हे सातारा जिल्ह्यातील मान खटावचे आमदार आहेत.
दरम्यान या एकूण सर्व प्रकरणावर जयकुमार गोरे यांनीही स्पष्टीकरण देत आपली भूमिका मांडली. दोन हजार सतरा साली घडलेल्या एका प्रकरणात कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलं होतं. दोन दिवसांपूर्वी माझ्यावर पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, ज्यामध्ये मी पूर्वीच निर्दोष मुक्त झालो आहे. जप्त केलेला मुद्देमाल नष्ट करण्याचे आदेश देखील कोर्टानं दिले होते, असं गोरे म्हणाले. शेवटी कोर्टाचा निकाल आहे आणि मला निर्दोष मुक्त केलं आहे. दोन हजार सतरा साली घटना घडली, दोन हजार एकोणीस मध्ये निकाल लागला. या निकालात कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलं आहे. देशात लोकशाही आहे, सर्वोच्च न्यायालय आहे. न्यायालयानं निकाल देऊन सहा वर्ष झाली. सहा वर्षानंतर हा विषय पुन्हा पुढे आला आहे. या संदर्भात ज्यांनी ज्यांनी आरोप केले त्या प्रत्येकावर हक्कभंग आणणार आहे, तसेच बदनामीचा खटला दाखल करणार आहे, असा इशाराही जयकुमार गोरे यांनी दिला.
परंतु या प्रकरणातील महिलेनं दोन हजार सोळा मध्ये दाखल केलेली तक्रार तिच्या नावासहित काही व्हॉट्सअप ग्रुपवर गेल्या काही दिवसांपासून व्हायरल केली जात आहे. त्यामुळं पीडितेचं नाव उघड झालं असून तिची नाहक बदनामी होत आहे. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस ला तर एक पत्र महिलेच्या घरी आलं. त्यात दोन हजार सोळा मध्ये दाखल केलेली तक्रार होती. या प्रकरणी या महिलेनं राज्यपालांना पत्र लिहून मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात सतरा मार्च पासून विधान भवनासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिलाय. माझा काही दोष नसताना त्रास दिला जात आहे. गोरेंची मंत्रिमंडळातून हकलपट्टी करण्यात यावी, अन्यथा सतरा मार्च पासून विधान भवनासमोर उपोषण करणार, असा इशारा पीडित महिलेनं दिलाय. त्यामुळं महायुती सरकारवर आणखीन एक मोठी नामुष्की आली. आधीच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला. राज्यात खून, बलात्कार आणि अत्याचाराच्या घटनांनी हैदोस गाठलाय. स्वारगेट बस स्थानकातील तरुणीवर बलात्काराचं प्रकरण अजूनही ताज आहे. त्यातच संतोष देशमुख यांच्या हत्येचे क्रूर फोटो व्हायरल झाल्यानं महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली. अशातच आता जयकुमार गोरे यांनी स्वतःचे विवस्त्र फोटो महिलेला पाठवल्याचं प्रकरण पुन्हा एकदा समोर आल्यानं फडणवीस सरकार चांगलंच गोत्यात आलंय. त्यामुळेच आता धनंजय मुंडे यांच्यानंतर आता जयकुमार गोरे यांच्या मंत्रिपदावर आभाळ आलंय का? तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतं? संजय राऊतांच्या आरोपानंतर जयकुमार गोरे खरंच दोषी असतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.